आपण पाहत आहात national circle news.
Khopda शेत शिवारात तुरीच्या गंजीला लावली अज्ञात इसमाने आग. आगीमध्ये झाले शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. Morshi तालुक्यातील सुनील नामदेव जोमदे यांच्या शेतशिवारातील घटना असून दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता ही घटना उघडकीस आली. पुढील तपास शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले यांच्या मार्गदर्शनात A S I Prakash Birole, police head constable Gajanan Tijare, गोपनीय विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल वैभव घोगरे हे करीत आहे. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
नमस्कार, आपण पाहता national circle news. आपण Morshi तालुक्यातील खोपडा शेत शिवारात आलो आहे आणि या ठिकाणी कोण्यातरी अज्ञात व्यक्तीने येथील शेतकऱ्याच्या तुरीच्या गंजीला आग लावून त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आणि या ठिकाणी तुरीच्या गंजीबरोबरच निघालेला मालसुद्धा पूर्ण जळालेला आहे. आणि या ठिकाणी जे मळणी यंत्र आहे त्या मळणी यंत्राला सुद्धा आग लागलेली आहे. त्या आगीमध्ये त्या मळणी यंत्राचे पूर्ण टायर वगैरे जळून पूर्ण खाक झालेले आहे. त्याला थोडंसं हे देत जा. आणि या ठिकाणी आगीचं नेमकं कारण कळू शकलेलं नसून पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहे. आपण नेमका हा प्रकार कसा घडला आणि काय झालं असेल याच्या याबद्दल आपण या स्थानिक शेतकऱ्याकडूनच त्यांच्याकडून आपण ते समस्या जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव?
सुनील देवराव जोमदे.
नेमका हा प्रकार कशामुळे घडला काय सांगू शकता तुम्ही?
मी याच्याबद्दल काही सांगू शकत नाही. मी रात्रीचे सहा वाजेपर्यंत तूर काढली, त्याच्यानंतर घरी गेलो. घरून सकाळी उठलो असता मला फोन आला. फोन आला, मी लगेच इथं पोचलो घटनास्थळी. त्याच्यानंतर बाकीचा प्रकार मला काय झाला हे माहीत नाही.
धन्यवाद.